आज आपण तमाशा कला पंढरीत आलोय आणि या ठिकाणी अनेक राहुट्या लागल्यात ज्या अनेक वर्षानुवर्षे अ, लागतात. खरं तर अ, या कला पंढरीची एक वेगळी ओळख आहे. विठाबाई भाऊ नारायणगावकर यांच्यामुळे नारायणगावला नारायणगाव तमाशा कला पंढरी असं म्हणून ओळखलं जातं. अ, राहुट्या लागल्यात, अनेक करोडो रुपयांची पाडव्यापर्यंत या ठिकाणी उलाढाल होत असते. ती कशी असते ते आज आपण जाणून घेणार आहोत. गावोगावची यात्रा कमिटी या ठिकाणी येऊन आपला तमाशा ठरवत असतात. असेच काही मंडळी या ठिकाणी तमाशा ठरवण्यासाठी आली आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नक्की कशी डील या ठिकाणी होतीये. या ठिकाणी अगदी खेड तालुक्यातून ग्रामस्थ आले. दादा, नक्की काय चर्चा झाली आहे तुमच्यात?
आमची चर्चा अशी झाली की आता आम्ही बावीस तारखेला आमचं खेड तालुक्यात सेलपिंपळगावचे रामनगर आमचं गाव आहे.
गावाचं नाव सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा,
बावीस तारखेला बावीस मार्चला आमचे यात्रा आहे. तर यात्रेमध्ये पहिल्यांदा आमच्या गाड्या असतात, बैलगाडी, आणि करमणुकीचा कार्यक्रम म्हणून त तमाशा ठरवायचा असतो. पण तमाशा ठरवाय आम्ही आलो, तमाशाची त्यांना तारीखही पण खाली आहे, पण त्यांना दुसऱ्या दिवशी सांगलीमध्ये त्यांचं कुठंतरी कार्यक्रम असल्यामुळं छाया खिल्लारे बारामतीकर सह दिपककुमार बारामतीकर हा तमाशा ठरवायसाठी आम्ही आलो होतो.
तमाशाचं नाव सांगा. छाया खिलारे बारामतीकर सह दिपककुमार बारामती ठरवायला आम्ही आलो होतो. हा
पण काय झालं की त्यांना दुसऱ्या दिवशी खूप लांब सांगलीला त्यांचे तमाशा असल्यामुळे त्यांचं काय झालंय की इथून ते पोचू शकत नाही, म्हणून ते काय म्हणतात की आम्ही रात्रीचा कार्यक्रम करतो पण हजेरीचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी आम्ही करू शकत नाही, म्हणून आम्हाला आता दुसरीकडे जाऊन चौकशी करावी लागेल.
हजेरी करण्याची परंपरा किती वर्षापासूनची आहे ही?
पहिल्यापासून आमच्या हजेरीची परंपरा आहे, कारण हजेरी जर केली तर दिवसभर काय होतं की लोक येत्यात, बसत्यात, पाहत्यात, आणि त्या हजेरीमधून काय होतं की लोक आली की वर्गणी बिरगणी कट टू कट सगळी देतात, कोणी राहत नाही, कुणाच्या दारात मागायला जायला लागत नाही. हजेरी असली की लोक पा तमाशा पाहिला त्यातून वर्गणी पण गोळा होती एका ठिकाणी बसून.
मॅडम, काय परिस्थिती आहे पुणे जिल्ह्यामध्ये?
काय मत आहे?
रात्रीचा कार्यक्रम झाल्यानंतर दिवसाला हजेरी ही पाहिजेच.
आता माझा वेगळा का प्रॉब्लेम झालेला आहे का मी तेवीस तारीख रात्र दानोली म्हणून सांगली जिल्ह्यात कार्यक्रम दिलेला आहे. यांची हाजरी अकरा वाजता संपली, मी बारा वाजता गाड्या भरल्या तर तिथं गाड्या कमीत कमी पाच वाजेपर्यंत गेल्या पाहिजे त्या गावात, ते ते जात नाही. मी धावपळ होती, त्याच्यामुळं मी ते आल्यानंतर ते राजगुरुनगर तालुक्यातले आहेत, त्यांचे माझे संबंध आहेत, त्यांच्यावर आलेले आमचे मित्र सन्माननीय पांडुशेठ पोतले आहेत, ते शेल पिंपळगावचे आहेत. मग आता आमचं आहे ना असे हे संदर्भ फोनचे असतात चालू, बाबा ही तारीख ती तारीख करा. आता ती तारीख बसली तर आम्ही तारीख करणार आहे, तारीख नाही बसली तर आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहे, बाबा हा कार्यक्रम न्या तो कार्यक्रम न्या. ते छाया खिल्लारी बारामतीकर सह दिपककुमार बारामतीकर हा तमाशा नेण्यासाठी आले होते, पण तर तारीख ऍडजस्ट नाही झाली तर त्यांना मला कोणाची तरी दुसरी तारीख ऍडजस्ट करून द्यावं लागली मॅडम. पूर्वीचा जो तमाशा होता ना तो रात्री अकराला उभा राहायचा, तो पहाटे पाचला संपायचा. आता तसं राहिलं नाही. आता काय झालंय, नियमाची काय म्हणजे टायमिंगचा नियमावली असल्यामुळं ग्रामीण भागामध्ये कोणी विचारत नाही, पण चार तासापेक्षा जास्त वेळ आता तमाशा चालतच नाही. कारण काय होतं, गण गवळण गाणी झाली का पब्लिक वॉक नाट्याला थांबत नाही. मग हाजरीचा कार्यक्रम याच्यासाठी असतो का जे ज्येष्ठ नागरिक आहेत का ज्यांना रात्री कार्यक्रम पाहायला येता आलं नाही, वयस्कर मंडळी, त्यांच्यासाठी हाजरीची प्रथा आहे. मग ती हाजरीसाठी येणार, दोन तास तीन तास ती हाजरी पाहणार. मग हाजरीमध्ये सगळं कार्यक्रम होतात, गण गवळण होती, विनोद होतो, हिंदी मराठी गाणी होतात, लावण्या होतात आणि एक वगनाट्य होतं दिवसाच्या कार्यक्रमाला. रात्रीच्या कार्यक्रमाला काय होतं, तरुण वर्ग आहे ना ते थोडीशी हुल्लडबाजी करतं. बरं आताची काही अत्याधुनिक जी गाणी आहेत ना, ही गाणी जसं पिक्चरमध्ये सेम टू सेम चालू आहे ना त्या पद्धतीचे ऍक्टिंग चालू आहे, डान्स चालू आहे. आणि मग प्रेक्षक काय होतं, समोरून येणार तरुण वर्ग प्रतिसाद देतो. मग ते प्रतिसाद देताना जर उभे राहिले तर मागच्या प्रेक्षकांना दिसत नाही.
पूर्वीचा अ, लोकांचा प्रतिसाद आणि आत्ताचा प्रतिसाद काय तुलना आहे?
नाही, फरक फरक आहे मोठा. पूर्वी फार प्रतिसाद होता, आता मोठा फरक आहे. मोठा फरक असा आहे, परंतु कसं आहे, पिढी जात. समजा आता ही यात्रा कमिटी यांच्या मागील पिढीने जर तमाशाचीच पद्धत रुटीन लावलेली असेल तर यांचं असं म्हणणं आहे का आपण नेम बदली का करायचा, किंवा तुमच्या कोणत्या देवाची यात्रा आहे? भैरवनाथ देवाची यात्रा आहे. मग भैरवनाथ देवाच्या यात्रेमध्ये जर हे तरुण वर्गाने नियमावली बदली केली तर कदाचित यांना असं वाटेल का देव खूप पावल, आमच्या वडील उपरोधात जी काय पद्धत आहे त्यांच्या मागची काय पद्धत आहे त्या पद्धतीनेच पुढे गेलं पाहिजे. म्हणून तमाशाचा संदर्भ हा त्यांचा जे म्हणतात ते बरोबर आहे, असा विषय आहे मॅडम.